मी कृषीभूषण शशिकांत शंकर पुदे, शेजबाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी माझ्याकडे जी आज आंब्याचे विविध वाणाची बाग जतन केलेली आहे, त्यामध्ये अठ्ठावीस व्हरायटीची बाग आहे. अठ्ठावीस जाती मी गोळा केल्या सगळ्या नामांकित. त्याची मी शेती करताना जी काय रोगराईसाठी जी लागणारी कीटकनाशकं त्याच्यात मी जी वापर करतो आहे, त्या वापर करण्यामध्ये मी अग्निअस्त्र आणि ब्रह्मास्त्र अशी दोन औषधं मी तयार माझी स्वतः करून मी त्या फवारणी मा फवारणीच्या माध्यमातून त्याचा वापर करतो. आणि जमिनीतून देण्यासाठी जी खतं लागणारी आहेत ती माझ्याकडच्या खिलार संगोपनाच्या जीवामृत, घनजीवामृत ह्याचा वापर करून मी आज आंब्याची शेती करतो आहे. त्यामध्ये रासायनिक कुठलंही वापरत नाही. आग अग्निअस्त्रामध्ये जे आहे, अग्निअस्त्रामध्ये मी क लाल तिखट लाल तिखट पाव किलो आणि आपली तंबाखू पाव किलो ही रात्रभर भिजू घालायचं पाण्यात.
अग्निअस्त्रामध्ये काय काय
एक एक लिटर पाण्यामध्ये ती भिजू घालायचं आणि तुम्हाला सकाळी अडीच दोनशे लिटर जर पाणी लागत असेल तर ती दोनशे लिटर पाण्याला अर्धा अर्धा किलो भिजू घालायचं आणि ती का कापडांमधून पिळून घेऊन त्याची फवारणी सकाळी सूर्योदय सूर्य उगवल्यानंतर करून घ्यायची.
त्याचा फायदा?
त्याच्यामुळे जे तुमच्याकडं आळी, आळीचं कोश, पुन्हा मावा, तुडतुडं आणि मिलीबाग ही सगळं जे आहे हे जर पूर्ण कंट्रोल व्हायचं काम ही औषध करतं.
आणि ब्रह्मास्त्र?
त्यामुळे जे रासायनिकला जी ला येणारा खर्च आहे ते आज तुमचं एक दोनशे अडीचशे दोनशे रुपयामध्ये भागते.
हं. ब्रह्मास्त्रामध्ये
ब्रह्मास्त्रामध्ये मी आपण जी घरात वापरतो काळं तिखट, सगळ्यात हाय पॉवरचं औषध म्हणजे ब्रह्मास्त्र.
हं. बरं.
त्या महाभारतात रामायणात ज्याचा उल्लेख केला आहे ब्रह्मास्त्र, तर त्याच्यामध्ये मी काळं तिखट आणि तंबाखू आणि निंबोळी पेंड ही तिन्ही रात्रभर भिजू घालून ती सकाळी कापडातून पूर्ण पिळून घेऊन त्याचं अर्क काढून मी फवारणीच्या माध्यमातून वापरतो.
हं. त्याचा फायदा?
आणि त्याच्यात सगळ्यात हाय एकदम जास्त जे टोकाला गेलेल्या आळ्या आहेत त्या जास्त मोठ्या जरी आळ्या झाल्या, लहान आळीपेक्षा जर मोठी आळी जर असेल तर ब्रह्मास्त्र वापरायचं.
हं. हं.
त्याच्यापेक्षा लहान कोश अवस्था असेल, एक दोन पानाला कुठं तर होलं दिसली, मोहराला आंब्याच्या दांडीला कुठं तर काळं डाग पडलेलं असलं तर ब्रह्मास्त्र घ्यायचं, अग्निअस्त्र घ्यायचं.
कुठल्या कुठल्या पिकाला चालतंय?
ते मकाला चालतं, पुन्हा ह्याला कोबीला चालतं, पुन्हा तुमच्या आंब्याला चालतं, चक्कूला चालतं, तुम्ही परत डाळिंबाला चालतं.
हं. म्हणजे अग्निअस्त्र आणि ब्रह्मास्त्र सगळ्या पिकाला चालतं.
सगळ्या पिकाला तुम्ही त्या चार चार प्रकारचे जर रोग असतील तर त्या रोगाला ही औषध चा अग्निअस्त्र आणि ब्रह्मास्त्र.
हं.
त्यामध्ये आळी, मिलीबाग, पुन्हा मावा आणि तोडतोडा ही चार जे घट हे आहेत त्याच्यासाठी हे वापरलं तरी चालतं. आणि हे वापरल्यानंतर दो महिना दीड दीड दोन महिन्यापर्यंत दुसरा कुठलाही रोग झाडावर येणार नाही.
एवढे इफेक्टिव्ह आहे.
एवढे एवढे इफेक्टिव्ह आहे.